आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल and Junior College, Lakhmapur येथे कारगिल विजय दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या दिनाच्या निमित्तानं शाळेत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सर्वप्रथम प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भारत माता व सरस्वती मातेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर विद्यार्थ्यांनी परेड सादर करून देशाच्या वीर जवानांना मानवंदना दिली. तसेच कार्यक्रमाच्या दरम्यान विद्यार्थ्यांचं मनोगत आणि देशभक्तीपर गीतं देखील सादर झाले. इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर नाट्य व नृत्य सादर करून उपस्थित सर्वांचंच लक्ष वेधलं. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांत अहिरे यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना स्पष्ट केलं की सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी भारतीय लष्करानं कारगिलमध्ये आपल्या प्राणांची बाजी लावून विजयी झेंडा फडकावला. तेव्हापासून सव्वीस जुलै हा दिवस कारगिल विजय दिवस म्हणून देशभरात मोठ्या अभिमानानं साजरा करण्यात येतो. कारगिलचं युद्ध हे आपल्या देशातील एक सुवर्णपान असून भारतीय जवानांनी पाकिस्तानला चारीमुंड्या चित करून भारताचा झेंडा फडकवला होता. सदरील युद्ध हे आठ मे रोजी सुरू झाले, तर सव्वीस जुलै रोजी भारतीय सैन्यानं या युद्धाची विजयी पताका रोवली. जवळपास दोन महिन्यांहून अधिक काळ हे युद्ध चालले. भारतीय सैनिकांचे या युद्धातील सहभाग, त्यांचं शौर्य, पराक्रम व देशाप्रती असलेली समर्पणाची भावना याविषयी अगदी सोप्या भाषेत विद्यार्थ्यांना माहिती देऊन आपल्या देशाच्या वीर जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करून शहीद जवानांना विनम्र अभिवादन केलं. त्यावेळी बोलताना त्यांनी इतिहासात या त्यावेळी त्यांनी बोलताना इतिहासात या घटनेचा उल्लेख नसल्याची खंत देखील व्यक्त केली. तसेच देशसेवेसाठी आपले वर्चस्व अर्पण करणाऱ्या बहादूर सैनिकांना योग्य सन्मान मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करून प्रामाणिकपणा, शिस्त, प्रखर राष्ट्रीयत्व, सेवा व इतरांना मदत करण्याची वृत्ती अंगी बाळगणं ही देखील देशसेवाच आहे, असं मत मांडून अहिरे सरांनी विद्यार्थ्यांना मोलाचा संदेश दिला. याप्रसंगी शाळेच्या प्राचार्या रोशनी अहिरे, उपप्राचार्या सोनल हरपळे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी आकाश साळुंखे.